मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. पाहू शकतात, आता शिवाय हरी शाळेतून आलेले आहेत. खूप अ, खुश दिसत आहे, जणू त्यांना मॅडमने आज मारलं नाही असं वाटतंय. मारल्यावरती शांत येते. तर या, welcome to home. क्या देख रहे?
आई, काय चाललंय केसाला?
त्याच्यामुळेच लावले.
केसात काय ते पेटवाले?
तर हे बघा, आल्या आल्या बीबीला भेटायला आले आहेत ह- शिवाय हरी.
केवढी खाणार?
सगळ्यात पहिले आल्या आल्या गेले आहेत कपाटाला भेटायला, फ्रीजला. फ्रीजला ना का कपाटाला?
फ्रीज.
हा, तर कपड्याच्या ऐवजी फ्रीजला भेटायला गेले आहेत. काय करायला?
आणि केळी खाते.
आणि कॅडबरी खाते, पाहू शकतात. हे बघा, आयडेंटिटी कार्ड. तुला नाही का भेटली?
काय?
कॅडबरी.
भेटले की.
हम्म, हम्म. छान आहे का? हे आमच्या घरातील दोन नंबरचे कार्टून, हे एक नंबरचे कार्टून. आणि हे बघा कसे बघत आहेत त्यांची कॅडबरी खातानी.
नाही.
नको ना बाबा.
पटकन दाब दाब हिडो दाब.
यांना फोटो व्हिडिओ काढलेले आवडत नाहीयेत. शिवाय नाही, डान्स सुरू आहे शिवायचा.
मम्मी, सांग ना.
त्याला खूप गुस्सा येतो व्हिडिओ काढल्यावर. ना बबी ना, तुझाच भाऊ ये, आम्हाला काय करायचंय? ही आमची चिल्लर पार्टी आहे. तुझाच भाऊ आहे, मला काय करायचंय? मार नाही तर नको मार.
तो एक नंबरचा ब्रदर आहे, ह्यो दोन नंबरचा, तो सगळ्यात छोटा. त्याच्यावर खूप जीव आहे ह्या दोघांचा, त्याच्यामुळं हे त्याला मारू शकत नाहीत. त्याला व्हिडिओ काढला खूप गुस्सा येतो. नाही काढत, नाही काढत, नको रडू, गप रडू नको, रडू नको. अ? तुला नाही दिली दादाने कॅडबरी?
खा खा धर खा.
अरे आज काय म्हणलं मॅडम? काय शिकवलं मॅडम?
आजला बी नाही.
आ होय,
चार वाजते.
बीबीला जात नाही शिवाय यायच्या आधीच किडून जातील त्याचे.
हा पिकून पिकून जाईल ना मग.
जाऊन दे, मला काय करायचं, तुझंच बीबी आहे, जरी दात किडले तर. तो म्हणतोय कधी आला दादा तू शाळेतून? शिवाय तुला बोलतोय तो.
परवा.
हम्म, परवा आला होय. मग आज कुठे गेलता? काय म्हणलं मॅडम? तुमच्या टीचरचं नाव काय शिवाय? होय रे,
येडं काढते.
नाही काढीत माझा मी फोन बघते, चाचाला बोलते.
खोटं
होय, आज काय म्हणलं टीचर जिज्ञा?
जिन्या जिन्ना टीचर.
हा काय म्हणले? समर्थ तुला नाही विचारलं, तू शाळेत जातो का नाही ना? दादाला विचारलंय मी. काय स्माइल करतो?
मग हसू मागून हसतोय मला.
आ कोण? हर्षू? हर्षू कुठे गेला? हर्षू तू शाळेत नव्हता गेला?
गेलं होतं.
काय म्हणलं टीचर आज? नाही का म्हणल्या आज जिज्ञा टीचर काय म्हणल्या? खा ना मग, तुलाच खायला आणलेली, खा.
हे बघ चिकट चिकट खा माझा हात पुन्हा पुन्हा खा माझा हात. केबी
छी, कसं शेण सारिल्यावानी सारिलंय रे. तुला नाही बोलत आहे बाबा. होय, टीचर काय म्हणले? हरी काय शिकवलं आज?
माझ्या बी नाही.
मारलं नाही आज तुम्हाला?
खोटी करून बोलतेस.
मी तुला कुठं बोलते? तुझा व्हिडिओ नाही ना काढीत, तुला नाही बोलत. नको बाबा नको. आपलं कवर कुठे रे शिवाय?